काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अनिल देशमुख विजयी झाले होते. त्यांना शहाण्णव हजार आठशे बेचाळीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे चरणसिंग ठाकूर यांना एकोणऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी इतकी मते मिळाली होती. पाच हजार आठशे सात मते घेत दिनेश फुले तिसऱ्या क्रमांकावर होते. सावनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे सुनील केदारे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे राजीव पोद्दार यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव इतकी मते मिळाली होती. चार हजार तीनशे एक्क्याऐंशी मते घेत संचयता पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. हिंगणा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे समीर मेघे विजयी झाले होते. त्यांना एक लाख एकवीस हजार तीनशे पाच इतकी मते मिळाली होती. राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार विजय गोडमारे यांना पंच्याहत्तर हजार एकशे अडतीस इतकी मते मिळाली होती. पंधरा हजार तीनशे एकाहत्तर मते घेत वंचित आघाडीचे नितेश जंगले तिसऱ्या क्रमांकावर होते. उमरेड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे राजू पारवे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधीर पारवे यांना त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मते मिळाली होती. अठरा हजार पाचशे सदुसष्ट मते घेत संदीप मेश्राम तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर पश्चिम दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस विजयी झाले होते. त्यांना एक लाख नऊ हजार दोनशे सदुसष्ट इतकी मते मिळाली होती. काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार आशिष देशमुख यांना एकोणसाठ हजार आठशे त्र्याण्णव इतकी मते मिळाली होती. आठ हजार आठशे एकवीस मते घेत रवी शेंडे तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मोहन मते विजयी झाले होते. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे ब्याण्णव इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे गिरीश पांडव यांना एकोणऐंशी हजार सत्त्याण्णव इतकी मते मिळाली होती. पाच हजार सहाशे दहा मते घेत शंकर धुल तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे कृष्णा खोपडे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तीन हजार नऊशे ब्याण्णव इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार पुरुषोत्तम हजारे काँग्रेस यांना एकोणऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर इतकी मते मिळाली होती. पाच हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते घेत सागर लोखंडे तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विकास कुंभारे विजयी झाले होते. त्यांना पंच्याहत्तर हजार सहाशे ब्याण्णव इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार ऋषिकेश शेळके यांना एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी इतकी मते मिळाली होती. आठ हजार पाचशे पासष्ट मते घेत एम I एमचे अब्दुल पटेल तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे विकास ठाकरे विजयी झाले होते. त्यांना त्र्याऐंशी हजार दोनशे बावन्न इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे सुधाकर देशमुख यांना शहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी इतकी मते मिळाली होती. आठ हजार चारशे सात मते घेत अफजल फारूक तिसऱ्या क्रमांकावर होते.
नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे नितीन राऊत विजयी झाले होते. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे तेहतीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे मिलिंद माने यांना एकोणसाठ हजार आठशे पंचेचाळीस इतकी मते मिळाली होती. बावीस हजार सातशे चार मते घेत सुरेश साखरे तिसऱ्या क्रमांकावर होते. कामठी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे टेकचंद सावरकर विजयी झाले होते. त्यांना एक लाख अठरा हजार एकशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश भोयर यांना एक लाख सात हजार सहासष्ट इतकी मते मिळाली होती. दहा हजार सहाशे एक मते घेत राजेश काकडे तिसऱ्या क्रमांकावर होते. रामटेक विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आशिष जयस्वाल विजयी झाले होते. त्यांना सदुसष्ट हजार चारशे एकोणीस इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांना त्रेचाळीस हजार सहा इतकी मते मिळाली होती. बत्तीस हजार चारशे सत्त्याण्णव मते घेत काँग्रेस पक्षाचे उदयसिंग यादव तिसऱ्या क्रमांकावर होते.